श्री बाळूमामा प्रसन्न. या संदेशाकडे पाहून दुर्लक्ष करू नका. जर तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही तुमच्यासाठी असलेली सर्वात मौल्यवान गोष्ट गमावली आहे असे समजा. मामा म्हणतात, जीवनात कधी कधी शांत राहणे, काहीच न बोलणे तुमच्यासाठी फायद्याचे ठरू शकते. मामा म्हणतात, बाळा, तुझ्या जीवनातील, तुझ्या आयुष्यातील एकही मिनिट तू तुझ्या काळजीमध्ये घालू नकोस. तुझ्या सर्व चिंता, तुझी सर्व काळजी मी घेतली आहे. भक्तांनो, जीवनात जिथे देवाचे अस्तित्व आहे तिथेच आनंद आहे. तुम्हाला जीवनात आनंद अनुभवायचा असेल तर बाळूमामांच्या पाऊल खुणांचे अनुसरण करा. तुम्ही या संदेशाशी सहमत असाल तर बाळूमामा मी तुमचं बाळ आहे असे टाईप करा. जीवनामध्ये अडचणी आल्या म्हणून दुःखी होऊ नका, कारण चांगल्या भूमिका ही कठोरच कलाकारांना दिल्या जातात, हे मात्र नेहमी लक्षात ठेवा. जीवनात तुम्ही कुणाला कितीही खोटं बोललात, कुणाला कितीही फसवलात, तरी मात्र एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही स्वतःला आणि परमेश्वराला कधीच खोटं बोलू शकत नाही आणि फसवू शकत नाही. तुमच्या सर्व कर्माचा लेखाजोखा मामांकडेच आहे. म्हणूनच जीवन जगत असताना जेव्हा आयुष्य हसवेल तेव्हा समजून जावा की आपल्या चांगल्या कर्माचं फळ आहे, आणि जेव्हा आयुष्य रडवेल तेव्हा समजा की चांगलं काम करण्याची वेळ आली आहे. मामा म्हणतात, माझ्या बाळा, जीवन जगत असताना नेहमी रागावर नियंत्रण ठेव. रागामध्ये कधी कुणाला चुकीचे बोलू नकोस, कारण मूड चांगला होतो, राग निघूनही जातो, पण बोललेले शब्द परत येत नाहीत. जीवनात कोणतेही स्वप्न नवसानं पूर्ण होत नाही, त्यासाठी मेहनतीचा प्रचंड डोंगर उचलावा लागतो. आपल्याला दुःख देणारे या जगामध्ये कमी नाहीत, पण हे जितकं सत्य आहे तेही इतकंच सत्य आहे की आपल्याला आईच्या मायेने जवळ घेणारे मामाशिवाय दुसरे कोणीच नाही. मामा म्हणतात, माझ्या बाळा, जीवनात मीपणा नको, अहंकार नको, परमेश्वर सर्वत्र आहे. अहंकार हा मोक्ष प्राप्तीसाठी खूप घातक आहे.
आपण मामांची सेवा करतो हे मात्र फक्त निमित्त आहे. करता आणि करविता मामाच आहेत. मामा आपल्याकडून सेवा करून घेत आहेत हे मात्र नेहमी लक्षात ठेवा. जीवनात जो भक्त अनन्य भावाने श्री संत सद्गुरू बाळूमामांना शरण जातो त्याचे सारे कष्ट, त्याच्या जबाबदाऱ्या परमपिता परमात्मा श्री संत सद्गुरू बाळूमामा उचलतात. तुमचा बाळूमामांच्या या शक्तीवर विश्वास असेल तर होय, माझा श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या या शक्तीवर पूर्णपणे विश्वास आहे असे टाईप करा आणि आत्ताच आपलं भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करा. भाग्यवान ठराल. मामा म्हणतात, माझ्या बाळा, जीवनात काही चुकत असेल तर त्यापासून पळून जाऊ नकोस. त्याऐवजी ते सर्व काही दुरुस्त करून मगच पुढे जा. आपल्याला कोणी फसवले याचे दुःख फार काळ राहत नाही, पण आपण कोणाला फसवलं नाही याचा आनंद मात्र फार लांब काळापर्यंत टिकून राहतो. जर आयुष्यात तुम्ही कोणाची फसवणूक केली तर तुमची सुद्धा आज नाही तर उद्या नक्कीच फसवणूक होईल. जर तुम्ही आयुष्यामध्ये सत्याने जगलात तर तुम्हाला आयुष्याच्या प्रत्येक वळणावर शांती मिळेल हे मात्र निश्चित आहे. कुणालाही चांगलं किंवा वाईट म्हणण्याआधी विचार करा. जर जीवनात कुणी तुम्हाला तेच शब्द वापरले तर तुम्हाला कसे वाटेल? भूतकाळ बदलता येत नाही, मात्र भविष्यकाळ आपल्या हातात आहे. आपण जीवनात जोपर्यंत काही करत नाही तोपर्यंत सर्व काही अशक्य दिसेल. प्रयत्न केल्यावर सर्व काही शक्य वाटेल. मामा म्हणतात, माझ्या बाळा, जीवनात वाईट कर्म करून तुला वाटत असेल की मामा माझी साथ देत आहेत, मामांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, हा तुझा भ्रम आहे. फक्त वेळ ही तुझी आहे. ज्याच्या कर्माचा उद्देश चांगला असतो अशाच भक्ताच्या पाठीमागे बाळूमामा नेहमी असतात. जय बाळूमामा.